तर पहिली कविता आहे. तर ही कविता अशी आहे की जेव्हा दोघांचं बोलणं बंद झालेलं असतं आणि मग त्याला आपल्या भावना, त्या जो व्यक्ती आहे त्याला तिच्यापर्यंत आपल्याला भावना पोहोचवायच्या असतात, तर त्याच्या मनात जे विचार येतात त्यावर ही कविता आहे. किती छान झालं असतं ना, किती छान झालं असतं ना, तुझ्या मनातील सारं मला ऐकू आलं असतं, तुझ्या हृदयातील सर्व भावभावनांना जपता आलं असतं. किती छान झालं असतं ना, तुझ्या हृदयात खोलवर शिरून समजून घेतल्या असत्या त्या सर्व आवडीनिवडी ज्या तू मला सांगायच्या टाळत होतीस. किती छान झालं असतं ना, तुझ्या रागामागील कारण तुला सांगता येत नसलं तरी मला मात्र समजलं असतं. तुझ्या रागामागील कारण तुला सांगता येत नसलं तरी मला मात्र समजलं असतं आणि माझ्याकडे तयार असतं सोल्युशन त्याचं. किती छान झालं असतं ना. असं म्हणतात की पुरुषांना मुलींच्या मनातील भाव कळत नसतो, कारण स्त्रियांना होणारा त्रास पुरुषांना कधीच होत नसतो. तुझी चिडचिड वाढत असली की समजला असता मला त्यामागील त्रास, घेत असती काळजी तुला न आवडणाऱ्या गोष्टींची. किती छान झालं असतं ना, तुझ्या मनातील सारं काही मला ऐकू आलं असतं. किती छान झालं असतं ना, तुझ्या मनातील सारं काही मला ऐकू आलं असतं आणि तुझ्या हृदयातील सर्व भावभावनांना जपता आलं असतं. किती छान झालं असतं ना. तर ही पहिली कविता. आता दोघांचं बोलणं सुरू झालं आहे आणि आता त्याला तिला कन्व्हिन्स करायचं आहे की तू मला आता आपलं बोलणं सुरू झालंय जे एवढे दिवस नव्हतं, तर आता थोडं मला तू समजून घे. तर कविता अशी आहे, थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल, आयुष्यामध्ये आपली एक साथ संगत होईल. थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल. चिडली तू तर ऐकून मी घेईल, चिडली तू तर ऐकून मी घेईल, कधी मी चिडलो तर समजून मी घेईल. शेवटी मुलाला समजावं लागतं. चिडली तू तर ऐकून मी घेईल, कधी मी चिडलो तर समजून मी घेईल, संसार आपला नव्याने चांगल्याने फुलून जाईल. थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल. तू बोलली नाहीस की समजवण्याचा प्रयत्न मी करेल, तू बोलली नाहीस की समजवण्याचा प्रयत्न मी करेल, आपल्या संसाराला नवी दिशा ती मिळेल. थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल. तू नसली जवळ की एकटा मी पळतो, तू नसली जवळ की एकटा मी पळतो, तुझ्या आठवणीने झुरत मी जातो. थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घे. कधी वाद तर कधी भांडण होत राहील आपल्यात, कधी वाद तर कधी भांडण होत राहील आपल्यात, संवाद मात्र आपल्यात कायम होत राहील. थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल, थोडं तू समजून घे, थोडं मी पण समजून घेईल, आयुष्यामध्ये आपली एक साथ संगत होईल.